जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील राज्यातील दुसऱ्या क्रमांकाचा थंड हवेचे ठिकाण असलेल्या तोरणमाळला गेल्या अनेक वर्षांपासून पाहिजे तसा विकास काम झाले नसल्याने इथल्या आदिवासी बांधवांना रोजगाराचा प्रश्न निर्माण झाला होता. सोयीसुविधा नसल्यामुळे अनेक पर्यटक तोरणमाळकडे पाठ फिरवत असतानाचे पाहायला मिळत होते. मात्र आता याच तोरणमाळचा कायापालट होणार आहे. विधानसभेचे आमदार आमश्या पाडवी यांनी दोनशे कोटी रुपयांचा पर्यटन विकासाचा आराखडा नुकताच तयार केला असून तो पर्यटन मंत्र्याकडे पाठवण्यात आला आहे. पर्यटन विभागाच्या माध्यमातून पथक तोरणमाळला दाखल झालं आणि त्यांनी तोरणमाळच्या विविध पर्यटन स्थळाची पाहणी केली असून लवकरच तोरणमाळला सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. येणाऱ्या काळात तोरणमाळचा कायापालट होणार असून या ठिकाणचा लवकरात लवकर विकास होणार आहे. पर्यटन मंत्रालयाने तोरणमाळ विकासासाठी गठीत केलेली समितीने आज तोरणमाळ येथे पाहणी केली. त्यांच्यासोबत अक्राणी विधानसभेचे आमदार आमश्या पाडवी, विधान परिषदेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी, माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पराडके, जिल्हाप्रमुख गणेश पराडके, जिल्हा परिषद सदस्य रवींद्र पराडके, तसेच वनक्षेत्रपाल एम बी चव्हाण, मुंबई येथील पर्यटन मंत्रालयातील अधिकारी समिती, पंचायत समिती सदस्य दिलीप पावरा, सरपंच दिनेश वसावे हे देखील उपस्थित होते. यावेळी आमदार आमश्या पाडवी यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार, नंदुरबार.
तोरणमाळ इथे महाराष्ट्र राज्याच्या पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई आणि त्यांच्याकडे आम्ही मी आणि चंदूभैयाने दोघांनी मिटिंग घेतली आणि आम्ही मागणी केली की ठाणे हवाई ठिकाण महाराष्ट्रामधला दुसरा क्रमांकाचा ठिकाण आहे तोरणमाळ आणि तिथे विकास व्हायला पाहिजे. आणि जेव्हा मागणी केली असताना महाराष्ट्र राज्याच्या पर्यटन मंत्री त्याने एक टीम पाठवली आहे आणि ते प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे पॉईंट आहे त्या पॉईंटला जाऊन सर्वे करणार आहे आणि सर्वे करून जे प्रत्येक पॉईंटला पाच पाच कोटीची निधी शंभूराजे देसाई साहेब देणार आहे. आणि जे मोठा प्रोजेक्ट आहे, आम्ही जे मागणी केली आहे दोनशे कोटीचे, त्याने आम्हाला बोली केली आहे की मी केंद्र सरकारकडे पाठवून तुम्हाला ते सुद्धा मंजूर करून देतो, पण माझ्या हातात जेवढं आहे ते ताबडतोब सर्वे करून तुम्हाला देतो आणि जेवढी मला देता येईल तेवढी निधी तुम्हाला देऊन टाकतो. जेवढे पॉईंट काढणार त्या पॉईंटवर पाच पाच कोटीची निधी मी देणार.